पण त्याच्यामध्ये ह्या भटक्या जमाती फार पूर्वीपासून होत्या. मग ब्रिटिश सत्ता आली किंवा ब्रिटिश आधी ब्रिटिशांनी प्रवेश केला भारतात, तर ब्रिटिशांच्याकडे पण भटक्या जमाती आहेत युरोपीय देशात, त्याला ते जिप्सी म्हणतात.
हां.
ते मेजॉरिटी व्यापारी जमात म्हणून, ट्रेडर्स, फिरते भटके ट्रेडर्स म्हणून आहे. आणि त्यातले काही लोक उचलेगिरी, म्हणजे आपल्याकडे उचल्या ही जमातच आहे, गुन्हेगार जमात म्हणून ब्रिटिशांनी केलेली, असं करणारे आहेत.
गुन्हेगार.
पण जे भटके आहेत त्याला ते जिप्सी म्हणतात, प्रकार वेगवेगळे असले तरी. आणि ब्रिटिशांची मानसिकता जेव्हा ते भारतात आले आणि आजही जे जिप्सी आहेत ते गुन्हेगार असतात, ते गुन्हे केल्याशिवाय जगूच शकत नाहीत. जे स्वतःच्या उपजीविकेसाठी जंगलामध्ये पशुसारखं, म्हणजे लांडगे वाघ कोल्ह्यासारखं आपल्या अन्नाच्या शोधात काटेरी जंगलातून फिरतात दिवसभर, म्हणजे ज्यांचं पोट भरणं हेच दिवसभराचं ध्येय असतं, दुसरं काही नाही. म्हणून ते देश उभारणीच्या कार्यात काही मदत करू शकत नाहीत, फक्त पोट भरण्यासाठी जंगलभर फिरतात अन्नाच्या शोधात. आणि म्हणून याला माणसामध्ये गणण्याची गरज नाही अशी एक भूमिका त्यांची झालेली होती.
इंग्रजांची.
आणि म्हणून इंग्रजातलाच एक संशोधक फुटे नावाचा, त्यांनी लिहून ठेवलं आहे की अशा जंगलात राहणाऱ्या आणि भटक्या प्रवृत्तीच्या लोकांची जनगणनेमध्ये, लोकांची म्हणजे माणसांची जनगणनेमध्ये जवळजवळ एकोणीसशे साठपर्यंत ब्रिटिश लोक जनगणना करत नव्हते.
माणसं. बापरे! हो.
म्हणजे त्यांची मानसिकता जी होती, ज्या भटक्या जमाती आहेत त्या गुन्हेगार आहेत, ते देश उभारणीमध्ये काही मदत करू शकत नाही, त्यांचं काम पशुसारखं किड्यामुंगीसारखं फक्त पोट भरण्यासाठी धडपड करणे, अशी त्यांची भावना होती.
गुन्हेगार. देश आणि देश उभारण्यास
आणि त्याच भूमिकेतले ते ब्रिटिश भारतात आले आणि भारतातल्या या भटक्या जमातीबद्दल सुद्धा त्यांचं मत तेच राहिलं. पण ते त्यावेळेस राज्यकर्ते नव्हते, ते व्यापारी होते.
व्यापारी.
परत ते व्यापाऱ्यांचं रूपांतर जेव्हा सत्ताधाऱ्यात झालं, मग एकदा सत्ताधारी झाले की सत्ता टिकवणे हे त्यांचं ध्येय होतं, राज्य करणं, सत्ता टिकवणं आणि आपला पाया मजबूत करणं.
हे राज
अशा परिस्थितीमध्ये अठराशे सत्तावन्नचं बंड झालं
बंड
ब्रिटिशाच्या विरोधात आणि अठराशे सत्तावन्नच्या बंडात ब्रिटिशांच्या नाकी नऊ आले. जिंकले ते, बंड शमवलं त्यांनी, परंतु त्यांच्या नाकी नऊ आलं. आणि मग ते शमवल्यानंतर त्यांनी विचार केला की याचं कसं समजून घ्यावं, कसा अभ्यास करावा, का आम्हाला एवढा त्रास झाला, हे तर इथे तर सत एक एकमुखी किंवा एकसूत्री सत्ताधारी नाही आहे, सत्ताधीश नाही आहे, वेगवेगळे संस्थानिक आहेत, वेगवेगळे राजे आहेत, ते आपसात लढणारे आहेत, लढलेले आहेत, ते सगळे एकत्र येऊन आमच्या विरोधात लढतात, म्हणजे हे काय गौड बंगाल आहे हे समजून घ्यावं.
संस्था
म्हणून त्यांनी आपल्या देशातून ब्रिटिश संशोधक बोलवले, समाजशास्त्रज्ञ बोलवले आणि अभ्यास करायला सांगितला की भारतातल्या समाजव्यवस्थेचा, इथल्या राज्यव्यवस्थेचा, इथल्या संस्थानिकांचा, इथल्या मनोवृत्तीचा अभ्यास करा आणि इथे त्या सगळ्या अभ्यासातून मग आपली सत्ता जास्तीत जास्त दिवस कायमरित्या टिकवण्यासाठी काय करावं लागेल त्याचं धोरण ठरवता येईल,
हा
म्हणून तुम्ही अभ्यास करून आम्हाला सांगा. आणि मग ते संशोधक कामाला लागले आणि त्यांनी दिलेल्या अहवालातून वेगवेगळे पैलू आहेत त्याचे, पण आपल्याला भटक्या विमुक्ताच्या संदर्भात पैलू समजून घ्यायचे इथे, कारण ते मोठं संशोधक आहे, संशोधन आहे.
मोठं युद्ध होतं.
तर त्यांचं मुख्य असं होतं की इथली समाजव्यवस्था ही जातीव्यवस्थेवर आधारलेली आहे. इथल्या जाती एकमेकाला उच्च नीच समजतात, ही पहिली गोष्ट. दुसरी, इथली संस्थानिकांची पॉवर, सत्ता किंवा ताकद, सामर्थ्य हे शूद्र समजल्या जाणाऱ्या जमातींच्या पराक्रमावर, कर्तृत्वावर आणि भटक्या जमातीवर अवलंबून आहे. भारतातले कुठलेही संस्थानिक, कुठलेही राजे घेतले तर त्यांचं सामर्थ्य, त्यांच्याशी निष्ठेनं लढणारे, त्यांच्या सैन्यात पराक्रमी माणसं कोण आहेत तर शूद्र वर्णातले आणि भटक्या जमातीचे आहेत. हेरगिरी करणारे कोण आहेत? भटक्या जमातीचे आहेत.
त्यांच्या सैन्याला रसद पुरवणारी, युनिफॉर्म पुरवणारे कोण आहेत? जात आहे शिंपी नावाची, युनिफॉर्म पुरवते. चप्पल बूट पुरवणारे कोण आहेत? चांभार आहेत, चांभार नावाची जात आहे. आजच्यासारखं सैन्यामध्ये वेगवेगळे उद्योग नव्हते, कंपन्या नव्हत्या, जाती आधारित व्यवसाय होते. सैन्याला दूध पुरवायचं आहे, अन्न पुरवायचं आहे, कोण आहे? कुणबी वर्ग आहे, गवळी वर्ग आहे, तो दूध पुरवायचा. सैन्याच्या अडीअडचणी आहेत, जाताना येताना खड्डे आहेत, डोंगर आहेत, दर्या आहेत, डबके आहेत, बुजवायचं आहे, सैन्याची वाटचाल नीट झाली पाहिजे, करायचं आहे. कोण आहे? वडार समाज आहे, माती दगडाचं काम करणारा जात आहे.
सात
लोह म्हणजे हत्यारं तयार करायचे आहेत, तलवारी तयार करायच्या आहेत, ढाली तयार करायच्या आहेत, तलवारींना धार लावायचं आहे. कोण आहे? जात आहे, लोहार आहे, घिसाडी आहे. म्हणजे शस्त्रास्त्र तयार करणारे पण त्याची जपणूक कशी करायची, त्या तलवारीला म्यान करणारे कोण? शिकलगार, भटकी जमात आहे. म्हणजे त्याची देखरेख देखभाल करणारे सुद्धा जमाती आहेत. इथल्या जाती व्यवस्थेवरल्या लोकांवर, त्यांच्या निष्ठेवर, त्यांच्या कौशल्यावर इथल्या राजे रजवाड्याचं सामर्थ्य अवलंबून. आणि म्हणून अनेक राजांचे दाखले दिले. जिथे इथे प्रतापसिंह महाराजाचाही दाखला दिला. ब्रिटिशाशी लढताना निकराचा लढा प्रतापसिंह महाराज साताऱ्याचे त्यांनी दिला आणि ते त्याच्यात कामी आले, म्हणजे मारले गेले. पण त्यांच्याबरोबर त्यांचे बॉडी रक्षक म्हणून मारले गेलेले तीस चाळीस लोक आहेत.
हो.
आणि त्या तीस चाळीस लोकांची नोंद आहे की कोण शेवटी त्यांच्याबरोबर जीवावर, म्हणजे काय म्हणतो शब्द पटकन गेला, असं बलिदान देण्याची तयारी ठेवून जीवाची पर्वा न करता जे लढणारे होते ते चाळीस लोक ही मारले गेले.
बलिदान वगैरे काय आणि बर
ते कोण आहेत त्यांची नोंद आहे. आणि प्रतापसिंह महाराजाचा पुतळा आहे राजवाड्यापुढे साताऱ्यात, त्याच्या पुढे यांच्यासाठी बलिदान दिलेल्या लोकांची नावं लिहिलेली आहेत.
सात
आजही गेलं तरी बघायला मिळतं. त्याच्यात रामोशी, बेरड, वडार हे भटक्या जमातीचे लोकांची संख्या बहुसंख्य आहे. चाळीस लोक असतील तर पंचवीस तीस हे भटकेच आहे.
बाप
म्हणजे हे एक उदाहरण साताऱ्याचं आहे, आजही जिवंतपणे आपल्याला बघायला मिळतं. हेच उदाहरण चौकडे आहे.
सगळी मी सेटलमेंटचा काय प्रकार होता?
हा तो पुढचा भाग सांगू. म्हणजे हे ब्रिटिशांना कळलं संशोधनातून की, आणि मग त्यांनी जाणीवपूर्वक त्याचा सगळा अभ्यास केला.
हा, हे जा लढणाऱ्या जमाती आहेत.
ह्या लढणाऱ्या जमाती आहेत आणि इथे जातीव्यवस्था आहे, उच्च नीचता आहे. नीच समजल्या जमातीला आपण जरा काही त्रास दिला तर उच्च समजणारी जातमध्ये पडत नाही,
हा, या अभ्यासातून आलं त्यांच्या
हे लक्षात आलं. आणि मग या जाती जमातीचा जातीव्यवस्थेचा लाभ घेऊन अठराशे एकाहत्तर साली सुरुवात चाचपणी करायच्या दृष्टिकोनातून ब्रिटिशांनी क्रिमिनल ट्राईब ॲक्ट केला,
ॲक्ट लागू केला.
गुन्हेगार जमाती कायदा अठराशे एकाहत्तर. या कायद्यात काही मोजक्या चार पाच जमातींना त्यांनी जन्मता गुन्हेगार ठरवलं. त्यांनी गुन्हा करायची गरज नाही.
जन्मत असताना गुन्हेगार
त्या जमातीतल्या आईबापाच्या पोटी जन्माला आलं मूल किंवा मुलगी की ते गुन्हेगार. ते म्हातारं मरायला टेकलंय, काठी उचलत नाही हातात धरायला, तरी गुन्हेगार.
तरी गुन्हेगार.
एवढंच नाही, त्यांच्या नात्यातले रक्तसंबंधातले लोक पण गुन्हेगार.
बापरे.
तेवढंच नाही, यांच्याशी मैत्री करणारे, बसणारे, उठणारे, खाणारे, पिणारे, मै गँग त्याला नाव दिलं त्यांनी. म्हणजे ह्या जातीचे नसतील पण गँग आहे, टीम आहे, मैत्री आहे, बसून व्यायाम करतात, बसून जेवतात, अशी मित्रमंडळी करतात ना, त्याला गँग म्हणलं की अशा गँगसुद्धा गुन्हेगार.
हा, तरी मित्रमंडळी. बाप
म्हणजे एका माणसाला गुन्हेगार केलं की त्याच्या रक्तसंबंधातले नातेवाईक गुन्हेगार, त्याचे मित्रासंबंधातले सगळे मित्र टीम गुन्हेगार, अशा प्रकारचा तो कायदा केला. आणि तो केला चार पाच जमातीसाठी की जे पश्चिम भारत आणि उत्तर भारतातले पेंढारी, छप्परबंद, ठग,
हो, आपल्या महाराष्ट्रात.
ठगाच्या बाबतीत लूटमार करतात असं. आता ठग पेंढारी बाबतीत सुद्धा शास्त्रज्ञांनी लिहिलं जो इतिहास लपवला गेला,
हो,
कारण समाजशास्त्रज्ञ संशोधन करताना संशोधन सगळं करतात ना. मग हे ठेंग पेंढारी पारध्याची उत्पत्ती कशी झाली?
हा हा
हे का जन्मता गुन्हेगार म्हणूनच जन्मले का?
नाहीच
लूटमार करणारेच का?
नव्हते.
तर ते करताना एक असा विचार केला की मागचा इतिहास भारतातला राजा राजातल्या लढाईचा आहे.
हा, त्याची
परकीयाबरोबर भारतीय स्थानिकांनी लढलेला सुद्धा इतिहास आहे. परकीयाचं आक्रमण पण झालं, काही वेळा परकीय जिंकले, काही वेळा परकीय हारले गेले परत.
झालीच.
स लोकल स्थानिक लेवलला संस्थानिकात राजा राजामध्ये वाद झाले, लढाई झाल्या, कोण जिंकलं कोण हरलं, कोण जिंकलं कोण हरलं याचा इतिहास आहे.
वाद किंवा लढाई.
पण त्यावेळेस आत्तासारखा आधुनिकता नव्हती लढाईतली.
हा, ते
ती शस्त्रास्त्रानं मारामारी, तलवार, ढाली, काठ्या, भाले, बर्चे हे पूर्वीची, बंदुका सध्या नव्हत्या त्यावेळेस.
समोर लढाई होती.
तर त्यावेळेस हरलेल्या जिंकलेल्या राजांचा इतिहास आहे, पण हरलेल्या राजाच्या सैन्यांचं काय झालं सगळ्या
हा, त्याचं काय झालं पुढे तो इतिहास नाही.
इतिहास नाही.
हरलेल्या सैन्यात
त्यांच्याकडे हजार लोक होते सैन्य, हजारातले पाचशे मारले गेले, पाचशे पळून गेले. तर त्या पाचशेचं काय झालं हा इतिहास नाही.
थोडेफार काय झालं पुढे या सैन्याचं? हा,
तर तो संशोधकाचं म्हणणं असं आहे की हे राज्याच्या दरबारी असलेलं सैन्य जे लढायचे नेहमी कामच लढायचं किंवा लढायची तयारी करायची, व्यायाम करायचा, सराव करायचा आणि पगार घ्यायचा, जिवंत राहायचं, राजा पोसत होता.
लढ
राजा मेला किंवा पराभूत झाला, राज्य संपलं, हे परागंदा झाले आणि यांच्या उपजीविकेचं साधन राहिलं नाही. आणि मनात आपल्या राज्याशी निष्ठा असल्यामुळं जिंकलेल्या राज्याच्या विरोधात मनात राग, आणि म्हणून त्यावेळेस रस्ते सडकान रेल्वे नव्हते, जंगलातून जाणं येणं तर करावं लागायचं.
जंगल
मग जेव्हा हे जिंकलेल्या लोकांचे लोक, अधिकारी किंवा सैन्य जाणं येणं करायचे तेव्हा जंगलामध्ये लुटमार करायची विरोधातल्या लोकांचं, जिंकलेल्या म्हणजे आपल्या शत्रू लोकांचं.
जंगल जिंकले.
अशा तऱ्हेनं त्यांच्या उपजीविकेचं साधन हे लुटमारीचं झालं. म्हणजे पराभूत राज्याच्या सैन्यातले नाईलाजानं लुटमार करणारे ठग, पेंढारी, छप्परबंद वगैरे झाले. अशा प्रकारचं संशोधन.
हा,
मग अशा जमातींना पण ते काळ बदलला ना, शेकडो वर्षे गेले आणि मग यांना आत्ता आपल्याकडे ठग म्हणजे ते चोरमारी करणारे, लुटमार करणारे, पेंढारी लुटमार करणारे, फसवणारे, असाच एक मानसिक बसर.
काळ बदल शेकडो वर्ष गेली. आठ चोर म्हणून
पण त्याच्या पार्श्वभूमीवाला इतिहासात कोणच गेलं नाही, माहिती नाही.
कोणच आणि माहिती नाही कोणाला.
मग ही पार्श्वभूमी न बघता चार पाच जमातीला त्यांनी एक चाचणी म्हणून गुन्हेगार जमातीमध्ये घेतलं आणि त्याला कोणी विरोध केला नाही.
सेटलमेंट. बापरे.
म्हणजे हे अठराशे एकाहत्तर साली झालं.